भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या माजी अध्यक्षा, काँग्रेस संसदीय पक्षाच्या अध्यक्षा सन्माननीय सोनिया गांधी यांच्या वाढदिवसानिमित्त उत्तर रत्नागिरी जिल्हा काँग्रेसच्या वतीने सामाजिक बांधिलकी जपणारे सेवा उपक्रम राबविण्यात आले. UPA सरकारच्या काळात मनरेगा, माहिती अधिकार, अन्न सुरक्षा कायदा, आदिवासी हक्क कायदा, शिक्षणाचा हक्क यांसारख्या जनहितकारी कायद्यांमुळे गरीब, कष्टकरी व उपेक्षित घटकांना आधार मिळाला. त्या स्मरणार्थ व त्याच विचारधारणेतून जिल्हा काँग्रेसने समाजोपयोगी उपक्रमाला प्राधान्य दिले. उत्तर रत्नागिरी जिल्हा काँग्रेस अध्यक्षा सोनलक्ष्मी घाग यांच्या वतीने खेड तालुक्यातील तिवरे गावातील कातकरी समाजातील गरीब कुटुंबातील विद्यार्थ्यांना वह्या, पेन तसेच इतर शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. शिक्षणाच्या प्रवाहात कोणतीही अडचण येऊ नये हा या उपक्रमामागील प्रमुख उद्देश होता. याचबरोबर गरजू वस्तीतील महिलांना हिवाळ्यातील थंडीपासून संरक्षण मिळावे यासाठी उबदार ब्लँकेटचे वाटप करून काँग्रेस पक्षाची सामाजिक बांधिलकी अधोरेखित करण्यात आली. या कार्यक्रमाला रत्नागिरी जिल्हा समन्वयक सुरेश कातकर मोरे यांच्यासह काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रमातून काँग्रेस पक्षाची सेवेची आणि संवेदनशीलतेची परंपरा जोपासली गेली. यावेळी काँग्रेसच्या माजी अध्यक्षा सन्माननीय सोनिया गांधी यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देण्यात आल्या.